आपण मोठे झालो म्हणून बाप लहान होत नसतो. आपण मोठे होतो, शाळा संपते, कॉलेज येतं, मग नोकरी, संसार, जबाबदाऱ्या. आपलं जग बदलतं. आपल्या बोलण्याचा टोन बदलतो, चालण्याची ढब बदलते, मतं ठाम होतात, निर्णय स्वतःचे होतात आणि आपण हळूहळू मोठं माणूस होतो. पण आपण या सगळ्या बदलांमध्ये कधी नकळत बापाकडे मागं वळून पाहणं थांबवतो. त्याने आपल्यासाठी किती कष्ट घेतले होते हे मात्र विसरतो. बाप म्हणजे फक्त घर चालवणारा माणूस नाही. तो आपल्या आयुष्याचा आधारस्तंभ असतो. आपल्या प्रत्येक यशामागे, प्रत्येक पावलामागे त्याची न बोलणारी साथ असते. तो थेट मार्गदर्शन करत नाही, पण त्यांचं जगणंच एक शिकवण असते. आपण मोठं झालो म्हणून त्यांचं महत्त्व कमी होतं का? कदापि नाही. आपण मोठे झालो म्हणून बाप कधी लहान होत नाही. आज आपण जी ऑफिसमध्ये पोझिशन मिळवली आहे, ते घर, ती कार, तो फोन, हे सगळं कुठून आलं? आपल्या बापाच्या नकोवरून निर्माण झालेल्या होवरून. त्याने स्वतःचं आयुष्य मागं ठेवलं, आपल्याला पुढं नेता यावं म्हणून. तो कधीच लहान झाला नाही. उलट त्याची उंची इतकी आहे की आपण ती मोजूही शकत नाही. बऱ्याच वेळेला आपल्याला वाटतं, आता आपली जबाबदारी आहे. आता आपण मोठे झालो आहोत, बाप म्हातारा झालाय, त्याचं ऐकण्याची गरज नाही. पण खरं काय आहे माहितीये? तो म्हातारा होतो खरा, पण त्यांचं अनुभवाचं खंबीर छत्र अजूनही आपल्यावर असतं. त्याने आपल्या प्रत्येक संकटात एक ना एक सांगितलेली ढाल उभी केलेली असते. आपण जेव्हा निर्णय चुकवतो, तेव्हा त्यांचं मौन काहीतरी सांगत असतं. पण आपण ते ऐकतो कुठे? मोठं होणं म्हणजे वय, पैसा, पद, स्थैर्य नव्हे. मोठं होणं म्हणजे ज्यांनी आपल्याला मोठं केलंय त्यांचं महत्त्व आणि अस्तित्व ओळखणं. बापाचं मोल हे त्यांच्या पदाने नव्हे, तर त्यांच्या प्रेमाने आणि त्यागाने ठरतं. त्याने कधी आपल्याला सांगितलं का, मी उपाशी झोपलो? कधी म्हणाला का, तुझ्यासाठी जुने कपडे घालतो? कधी दाखवलं का, तुला शिक्षण मिळावं म्हणून ओव्हरटाईम घेतो? नाही. तो फक्त करतो आणि आपण फक्त घेत राहतो. वय त्यांचं वाढतं आणि आपल्यासाठीचं प्रेम मात्र कमी होत नाही. आपण वडील होतो तेव्हा त्याची जाणीव होते. आपण अपयशी होतो तेव्हा त्याची उणीव भासते. आपण एकटं पडतो तेव्हा त्यांचं भक्कम पाठबळ आठवतं. बाप म्हातारा होतो, पण तो अजूनही बापच असतो. त्यांचा अनुभव आजही आपल्याला वाचवू शकतो. त्यांचं मौन आजही आपल्याला विचार करायला भाग पाडू शकतं. त्यांचं पाठीवरचं हलकंसं थाप आजही आपल्याला विश्वास देऊ शकतं. जरा मागं वळून बघा. आज आपण मोठे झालो आहोत, घर चालवतो, निर्णय घेतो, जगासमोर जातो. पण हे सगळं करत असताना जर आपल्याला वाटत असेल की आता बापाचं महत्त्व कमी झालंय, तर एकदा डोळे मिटून लहानपण आठवा. शाळेच्या पहिल्या दिवशी त्याचा हात हातात धरून शाळेपर्यंत जाणं, पहिल्या बाईकवर त्याचा हात ठेवणं, पहिल्या अपयशात त्यांचं शांत बसून दिलासा देणं, पण आपल्या यशात हसून न बोलता डोळे भरून टाकणं, ही सगळी क्षणं सांगतात, बाप कधीच लहान होत नाही. आपण कितीही मोठं झालो तरी त्याचं मोल वाढतच जातं. कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात दोनच खंबीर आधार असतात, आईची माया आणि बापाचा विश्वास. आईची माया आपल्याला सावरण्याचं बळ देते आणि बापाचा विश्वास आपल्याला उभं राहण्याचं धैर्य. आपण मोठे झालो, पंख फुटले, उडायला शिकलो, पण ते पंख पसरायचे धडे ज्यांनी दिले तो बाप लहान होतो का? तर कधीच नाही. त्याचं मोल तुमच्या पहिल्या पगारात नाही, हे आहे त्याच्या एका हाकेत. घरी वेळेवर ये, जेवण वाट पाहतंय. जर तुमचे वडील तुमच्यासोबत असतील तर त्यांचं ऐका असं नाही, तर त्यांना समजून घ्या. आणि जर ते या जगात नसतील तर त्यांचं अस्तित्व आपल्या प्रत्येक निर्णयात जिवंत ठेवा. कारण आपण मोठे झालो म्हणून बाप कधीच लहान होत नाही. बाप हा नेहमी, नेहमीच मोठा असतो, मनाने, त्यागाने आणि प्रेमाने.